विना परवाना वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या एका ट्रकवर जप्तीची कारवाई. दोन ब्रास वाळूसह लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या नदी आणि नाल्यातून विनापरवाना वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर जप्तीची कारवाई करण्याचा सपाटा महसूल विभागानं लावला. तालुक्यातून रात्रीला अवैधरित्या वाळूची चोरी करून महसूल विभागाला लाखो रुपयांचा चुना लावण्याचं काम वाळू तस्कर करत असल्यानं अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुण कुमार सहारे आणि सडक अर्जुनीच्या तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांचे फिरते पथक रात्रीची गस्ती लावत आहेत. अशातच वाहन मिळून आल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाते. एकोणतीस मेच्या पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास सौंदड ते राका मार्गाने वाळूची अवैध वाहतूक करताना वाहन क्रमांक एम एच पस्तीस ए जे चव्वेचाळीस तेहतीस हे वाहन मिळालं असून चालकाला रेती वाहतुकीचा परवाना विचारला असता त्याच्याकडे कुठलाही परवाना उपलब्ध नव्हता. त्यामुळे सदर वाहनावर जप्तीची कारवाई करण्यात आली. वाहन मालक राजेंद्र भेंडारकर असं असून वाहन चालक नामे मोहित जागेश्वर चांदेवार, दोन्ही राहणार सौंदड असे आहेत. सदर कारवाई महसूल पथकानं उपविभागीय अधिकारी वरुण कुमार सहारे आणि तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या आदेशावरून ही जप्तीची कारवाई केली आहे. तर दोन ब्रास वाळूची किंमत नऊ हजार रुपये तसेच वाहनाची किंमत अंदाजे पंधरा लाख रुपये एवढी असून पंधरा लाख नऊ हजार रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच सदर वाहन तहसील कार्यालय येथे जमा करण्यात आलं असून याबाबत लाखो रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. सदरची कारवाई अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुण कुमार सहारे, तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम महसूल अधिकारी अनिकेत मेश्राम, हनुमंत आंबेकर यांनी केली आहे. Bureau, news seven Marathi, Gondia.
दोन ब्रास अ, रेती अवैधपणे वाहतूक करताना पकडण्यात अ, पकडलेला आहे अ, आणि संबंधित अ, प्रकरणामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम अठ्ठेचाळीस नुसार पुढील कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली आहे. तालुक्यातील अ, अवैध रेती वाहतूक असेल किंवा अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी आपले अ, तहसील स्तरावरती अ, फिरते गस्ती पथकं तसेच रात्रीचे अ, फिरते गस्ती पथकं कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे अ, उपविभागीय अधिकारी अ, कार्यालय यांच्या वतीने सुद्धा अ, माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पथक कार्यरत आहेत. आम्ही अ, कटिबद्ध आहोत की अ, तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अवैध उत्खनन आणि वाहतूक होणार नाही, यासाठी तालुका प्रशासनाच्या वतीने आणि अ, माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय अर्जुनी मोरगाव यांच्याकडून अ, पुरेपूर अ, प्रयत्न आणि प्रतिबंध केला जातो.